तीन डिसेंबर हा दिवस जागतिक अपंग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवसाचे महत्त्व लक्षात घेऊन सहकारनगरमधील बागुल उद्यानात अपंग मतिमंद मुलांचा आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचं आयोजन पुणे शहर जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस अमित बागुल यांनी केलं होतं. या आनंद मेळाव्यात पाचशेहून अधिक अपंग मतिमंद मुले व मुली सहभागी झाले होते. संयोजकांच्या वतीने मनोरंजनपर खेळ, जादूचे प्रयोग, फॅन्सी टोपी, फुगे आणि सर्वांना रुचकर भोजन दिले गेले. उपमहापौर आबा बागुल यांनी काही मुलांची हितगुज केली. मुले मुली जरी असतील अपंग मतिमंद तरी देतील जगाला आनंद अशा संकल्पना घेत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पुणे शहर जिल्हा काँग्रेस सरचिटणीस सुरेश कांबळे, चिटणीस रमेश धर्मावत, विजय ढेरे, हेरॉल मॅसी, लक्ष्मण सामल, श्री शिवाजी मिस्त्री, समीर शेख, बंडू शेडगे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. मतिमंद व अपंग मुलांनी या मेळाव्यात मोठ्या प्रमाणात जल्लोष केला.
नसतील, आम्ही निष्काळजीपणाने वागलो असो, त्याचे परिणाम माझ्या या छोट्या चिमुकल्या मित्रांना भोगायला लागतात. याच्यासारख्या दुःखाची गोष्ट नाही. आज एक आपण शपथ घेऊ सगळे इथं माझ्या मान्यवर सगळे की आपण आता निष्काळजीपणा ज्याच्यामुळे कोणाला तरी अपंग मतिमंदाचं जे काही यातना सोसाव्या लागतील त्या आपण आता खरं एक चाकणावरून ऍक्सिडेंट होऊन त्याचा मृत्यू होतो, त्याच्या कुटुंबावर काय होत असतं, त्या आई वडिलांच्या मनावर किती परिणाम होत असतील, यासाठी आज खऱ्या अपंग दिनानिमित्त जागतिक त्याच्यात आपण शपथ घेतली पाहिजे की आता आम्ही कुठलेही निष्काळजीपणा करणार नाही. तर खरं आपण अपंग दिन साजरा केला असं. मी सी I D inspector होणार आणि पहिला अतिरेक्यांना पकडणार, त्यासाठी जोरदार टाळ्या उद्या. आणि माझी छोटीशी ताई चिमुकली म्हणली मी शिक्षक होणार आणि मी खरं शिक्षक, मी माझं ज्ञान हे मी समाजाला देणार. हे जे विचार आहेत ते आम्ही इथं एवढे मोठे असतील ते लाजवणारे तुमचे विचार आहेत आम्हाला, म्हणजे आम्ही देखील असा विचार करू शकत नाही, असे लाजवणारे तुमच्या सगळ्यांचे ते विचार आहे, त्याला खरं माझा सलाम आहे. पुणे बालगोपाळांशी आनंद मेळावा या बागुल उद्यानामध्ये आज साजरा करत आहोत आणि ते साजरा करताना अतिशय मनापासून आनंद झालेला आहे की त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्यांनी दिलेला संदेश, आम्ही अपंग मतिमंद असलो तरी आम्ही खऱ्या समाजाला आनंद देतोय, आम्ही देऊ शकतो.
या ट्रेनिंग प्रोग्रामची नंतर मिळणाऱ्या रोजगाराची आणि व्यवसायाची संपूर्ण माहिती या तिन्ही चारही संस्थांकडे मी दिलेली आहे.
मुलांशी गप्पा मारत असताना त्यांच्या त्यांच्या डोक्यातल्या कल्पना पाहिल्यानंतर ते मतिमंद किंवा अपंग आहेत असं वाटणारही नाही. जे मुलं सांगतात मला शिक्षक व्हायचंय, मला इन्स्पेक्टर व्हायचंय, मी होऊन अतिरे अतिरेक्यांना पकडणार आहे, अशा मुलांबरोबर आपल्याला आज हा जागतिक अपंग दिन साजरा करायला मिळतोय. आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आपण आज मनाशी सगळ्या मी पुणेकरांना आवाहन करेल की आपण आज या जागतिक अपंग दिनानिमित्त एक शपथ घेतली पाहिजे की मी कुठलीही माझ्यामुळे कोणाला तरी मतिमंदत्व येईल, माझ्यामुळे कुठेतरी कोणाला अपंगत्व येईल, आणि त्या मुलाच्या आयुष्यावर शेवटपर्यंत परिणाम असं कुठलंही कृत्य मी करणार नाही, अशी आज आपण सगळ्यांनी मिळून शपथ घेऊ की मी कुठलंही गाडी फास्ट चालवणार नाही किंवा कुठल्या त्याला औषध उपचार असतील लहानपणी मुलांना जन्म दिल्यानंतर ते वेळेवर देईल, त्याच्यातून कुठेही मुलाला काही त्रास होणार नाही, अशा प्रकारची काळजी तर प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक घटकाने आणि समाजातल्या प्रत्येक व्यक्तीने घेतली तर मला वाटतं जगामध्ये अपंगत्व हे राहणारच नाही. अशा पद्धतीने आजपासून आपण कार्य कार्य करूया.
भोसले सर,
काली कॅलिफोर्नियामध्ये आज जो भ्याड हल्ला केला अतिरेक्यांनी, त्याचाही मी निषेध करतो की त्यांनी आज जागतिक अपंग दिनाच्या आदल्या दिवशीच त्यांनी हल्ला केलेला आहे आणि तो त्यात चौदा जण ठार झालेत, त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे.
मुलांनी जरा हात वरती करायचे, जोरात टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.